फंटर ह्यांचंच आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मुंडे, मी dasgaon cha Bhoi या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आज बरेच दिवसांनी गोप्रो आणला आहे व्हिडिओ शूटिंगसाठी. आणि आज आपल्यासोबत आहे आतिश, खास गणपतीसाठी मुंबईवरून आलेला आहे. आणि आजची व्हिडिओ कसली असणार आहे तर तुम्हाला बघू शकता, ही सावित्री नदी आहे आणि सावित्री नदीला पाणी खूप जोर आला आहे, जोरात आहे पाणी, म्हणजे उंची नसली तरी प्रवाह जोरात आहे. 2-3 दिवस कंटिन्यू पाऊस पडतो त्यामुळं. आणि आपण वाहनाची जाळी लावलेली आहेत आणि उचललेली आहेत. आज सकाळी पाणी निघाला नाही त्यामुळं ती पाण्यातच आहेत, तर ती जाळी पाण्याच्या बाहेर आणायला आता आपण चाललेलो आहे. तर चला मग आपण आजची व्हिडिओ पुढे कंटिन्यू करू. नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो होतो जो आपला जाळा बांधलेला आहे तो उचलायला. आणि आपले काका भेटलेत जे आपल्या यूट्यूबवरच्या व्हिडिओ नेहमी बघतात. आणि काका, आपलं नाव काय?
बबन सखाराम जाधव.
बबन सखाराम जाधव काका आहेत आणि ते आपल्याच गावातले आहेत. आणि ते भेटले, ते बोलत होते की आपले व्हिडिओ वगैरे बघतात आणि तुमचं प्रेम असंच आमच्यासमोर राहू द्या. आपल्या यूट्यूबबद्दल काय तुम्हाला कसं काय वाटतं?
छान आहे, मग नवीन नवीन काहीतरी बघायला असं मिळतं आणि माहिती नसलेली काही लोकांना ती माहिती पण मग उपलब्ध होते. ऐकल्यानंतर बरं वाटतं, जरा समाधान वाटतं, गावाकडची माहिती काय. बाकी ओके ओके ओके, ठीक आहे.
चालेल, धन्यवाद. आपलं प्रेम असंच असू द्या. काय गोटा दादा, प्लीज दादा, चला.
अथर्व जी जी. तिकडनं मशीन उचल, खालनं खालनं उचल.
वलवत चला आता, वलवत.
इकडे ते पिशवी मोबाईल ठेवायला. बंद कर, बंद कर.
अरे त्या वाल्याने जाते पुढं. अडकला अडकला. आवाज निश्चित करते, पहिलं नाही वाटत. उलट.
कुठला वाला माझ्या हातात होता आज ना कुठं लावलं?
आज कडनं तिकडे घे,
कडप आहे इथं, बरोबर आहे. तिकडे
तिकडे मधनं गेला तरी काय नाही.
हे तुमची विनी जरा बस. हम्म हम्म हम्म.
कुठं वाल लावलं नाही? आता बघत असाल संध्याकाळचं वातावरण आहे. आता आपण आलो आहे कान्यावर आणि हे आपल्यासोबत वाढलेली फलटण आहे. खरं तर आपण पाक बघत होतो, पण पाक काय आपल्याला भेटली नाही, तर बिना पागाचाच जायचं आहे आता. चला रे, नाही भेटले आता काय करायचं?
मशीन एकदा चालू जाऊ दे.
जिला जिला
हा काय झोड बनवली काय नाही त्याचा काय
तिकडे गेलो पार.
अगो इथं वडली तंबूशी इंद्रधनुष्य बघ, इंद्रधनुष्य आपण इथनं पडलाय.
अरे हो रे.
पटरीवर ना
पटरी नाही ना.
गेला.
हाय.
एक लावताय ना त्याच्यामुळे एक बांधे.
दिसतंय व्हिडिओ. लक्ष आहे बाबूचा आल्यांवर.
इथं आम्हाला तंबूशी पडलेली बाब्या आणि मी उचलली ना बाबा. इथं इथं अशी तंबूशी पडलेली
एवढे होते
2 किलोची तंबूशी होती, मोठी 2 किलोची एक बारीक आहे.
बारीक. खजुरा भेटला पाहिजे, खजुरा.
खजूर
हा जिताडा, जिताडा,
हा
चला ओमान.
खजुरा, बारामुंडी, तेरामुंडी.
आता आपल्याला वाहनात भेटला तर 5 किलोचा किती बोललास?
काय खजुरा
50 5 5.
भेटला भेटला.
बस बस बोललास तेवढाच झाला, बस झाला मला.
पाग असते ना पाग, बारीक मोठा काय नाही तरी टाकली तरी भेटतात का.
मग मला उद्या शिकायची ती पाच
आणि शासकीय करणार
त्या जेवणचे आणत होतो तर नको बोलले का.
4 किलोची ती, 4 किलोची
कुठली जेवणची?
ती पाग.
हो.
ते बोलले ना तेच बोलले आम्हाला.
कुठं आहे वाहन?
पुढं तुझी खाडी आम्ही गोवा आणि
तुम्ही ना चांगला करा.
काय विचार वंशला, विचार वंशला.
कुठली गाडी?
ही इथनं तिकडं गेलेलो तिकडपर्यंत.
बॉललाच तेवढाच बस झाला.
काय खरं खोटं नाही बोलला शपथ.
बाई बाई
पाला फिरला. काय रे बाबा विषय फिरली बाबा.
आता तू बसला दोघं जण पुढे तिघ जण फिरते का?
सोनू का पाठीचा, सोनू का पाठीचा सोनू पुरली ती गाडली मी इथं आलो इथे पुरली.
तेव्हा एक किती एकच झाला, एक झाला पुरला.
हा एक गाव नाही अशी पुरली इकडनं त्या
हा कुठे इथून?
त्या टोकापासून तिकडं मग डांबून मारून हा झाल्या नाव घ्या बिशेटला नाव लिहून द्या.
आणि डांबा मारलो का नाही?
काय बिली नको फालतू बोलतो. मी भिजवली नाही शपथ.
छे
जमलास बोला
ए मी आलो रे, थांब मी आलो. उठ. मला हा दे वाला, तो वाला घेतो आपण.
का देते रे?
म्हणजे
अरे तीन फंटर ह्यांचंच आहेत.
हा चांगलं इथे बसले.
थोडी स्पर्धेत
तुला असा आवाज येतो ना बु बु.
मी होतो, वंश होता, आणि कोण होता?
हलवले
विनीता तू पण होतास ना? बाब्या का बुवा
ही खाडी लावलेली.
झालाय ना उडाणाचा मासा पकडायला ना.
ही नाही
हा इथनं जाला लावायची उडाणा मासा
उडायचा माझा मागणीचा.
मागणीचा मासा पकडा आणि त्या साईडला जाला वरती डबल जाला लावायचा.
बघ पाणी बघ इथे अजून आहे ना, अख्खा माणूस बुडेल एवढं पाणी आहे. चल म्हणजे फार पाणी का उपासले पण असेल एवढं पाणी आहे,
एवढं
एवढं छातीवर पाणी आहे.
अरे
व्हिडिओ मध्ये बोला का जातो तुला मासा घेऊन तर मी पाय उडून होतो ना
फागेला भेटलास का?
वेळ काय असता
मासा आहे पुढे दिसत चालतो.
मग असा येड्या आवाज करू नका, मासा येईल उडलेल मासा, मोठा मासा असतो ना
हो बस बस बस, एवढ्या पाण्यात मोठा मासा राहिला ना बस.
काय ना
जाय, मोठा असा उचलून नेल झाला.
त्याला तू काढून देतो रे.
असून आवाज करू नका.
कोमट ना कोमट त्याला थोडा जरी तुला जागा भेटली ना थोडीशी जरी तर तो मोठा मोठा करत जातो.
हो हे इथं होल होल मोठा मोठा ब्लेड उभेच नाही दिले कोणताला.
अरे पाणी किती आहे?
पाणी आज सांगू तुला इथं कमरेवर पाणी आहे.
आता काय नाही नाही
काय लावतोस
हो असं चहा पाण्याचा वेळ
हा बघ.
जाल्यामध्ये?
बघूया आपण थोडा वेळ, नंतर काय ते बघूया.
पावलास.
रुपये हो दिलाची
असा आहे.
हा.
असा आहे.
भरती येईल.
मासा आता आवाज नाही करणार. पाणी पाणी जेव्हा सुकतं ना शाप.
हळगुळीत
ओढते पाणी ओढते.
भरती येईल ना आता.
बारके वागरत असेल.
त्या साईडला तू पाणी नाही.
तू पण ये विनीता, अजून ये.
आहे.
भात.
महाडला आहे, वहूरला आहे, वीरला वहूरला महाडला.
एका दिवशी.
तिन्ही दिवसांनी, 5 दिवसात.
काय हायसा.
अच्छे से गिर रहे तो अच्छे से गिर रहे.
थर्माकोल आहे का वर?
ना पिशवी आहे.
पिशवीमध्ये काहीतरी आहे.
ले भाई ले, kokan की मजा ले.
ये फुगलाय साप.
बॅट वाला लागतच नाही.
मग दुसरं घे ना, तू ठेव ना.
मला लागत नाही की मारत नाही.
आ, आ. हो, यंदा काय राहायचं नाही वाटतं. आता आम्ही उतरू का नको सांगा.
तुम्ही बोलाल ते.
आता सांगा. बघा, ताज मारतो तरी पुढे जात नाही बाजार.
हो हो.
तयारी हो. हो, काय ऑर्डर आहे. हो,
त्यांना ऐकत नाहीत.
प्रॅक्टिस बघा. हो, प्रॅक्टिस बघ रे. हा कळतो तो.
दमानी चाललंय, आपण सावास चाललोय.
हो, उतरू का नको सांगा. उतरू का नको यंदा सांगा तसं. हो, प्रॅक्टिस बिक्टिस जोरात चालू आहे त्याच्यामुळं. नको.
बोला लागला होता.
चप्पल दे रे म्हणे.
बोल ना काहीतरी, नुसताच काय.
घातला दोन चक्कर.
हा, पाणी कमी आलं म्हणून आम्ही ते पाणी इथनं आम्ही पहिला पाणी भरायला जायचो.
पहिले पूर्वीच लोक लय मासा
त्याच्याकडे झालं नाही.
एकेकाने अजून मासा मारतो.
आईच्या गावात.
नाही, ते काय माहित नाही जायचं.
ना हाय तिथंच आहे.
उतर
निघालो आता, सटकलो गोट्या.
उतर उतर.
अरे उतर.
कसं वाटतंय?
चला रे.
नाही वाटतंय.
चढाई नाही काय पगार गोट्या?
तू बस तू.
हा.
बस बस.
बस चल गोट्या वे.